गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत महिला बाल विकास विभाग म्हणजेच ICDS विभागामध्ये जी जागा निघालेली आहे, जाहिरात प्रसिद्ध झाली होती. यामध्ये सर्वात चांगली पोस्ट परिवीक्षिका अधिकारी महिलांकरिता एक सुवर्ण संधी आहे. खास करून ज्यांचे अंगणवाडी सुपरवायझरचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांनी निराश न होता तुमच्याकरिता एक सुवर्ण संधी आहे. त्याच तुलनेची एक पोस्ट आहे परिवीक्षिका अधिकारी. सातव्या वेतन आयोगानुसार याचं बेसिक पेमेंट 38,200 पासून तर 80,000 पर्यंत आहे. ठीक आहे, या संपूर्ण आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला व्हिडिओ त्याकरिता शेवटपर्यंत बघायचा आहे. त्या अगोदर आपल्या OOAcademy मध्ये ICDS आयुक्तालय पुणे भरती 2025 करिता ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्रित तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. ही बॅच कालपासून म्हणजे 20 नोव्हेंबर 2024 पासून स्टार्ट झालेली आहे. सर्व विषयाचे क्लासेस बेसिक पासून सुरू झालेले आहेत. त्याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे ऍडमिशन घेण्याकरिता. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता आपण लगेचच बघूया ती पोस्ट काय आहे, त्याची जागा कोणकोणत्या आहेत. महिला बाल विकास विभाग मध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती, सर्वांनी फॉर्म भरले असतील. त्याकरिता आपण माहिती सांगूया. परीक्षा अधिकारी गट क पद आहे, ग्रुप सी चा आहे, परंतु सातव्या वेतन आयोगानुसार S14 किती आहे स्ट्रक्चर त्याचं 38,600 ते 1,22,800 एवढं शेवटपर्यंत तुमचं पेमेंट असणार आहे. बेसिक पेमेंट 40,000 पर्यंत धरा. यामध्ये एकूण जागा आहेत 72. ठीक आहे, त्यानंतर ज्या महिलांकरिता आहे भरावायच्या अनुसूचित जाती एक जागा, त्यामधील 5 जागा आहेत एकूण, त्यामध्ये महिलांकरिता 2, त्यानंतर अनुसूचित जमाती महिलांकरिता 1 आहे, त्यानंतर इमाव 5 जागा आहे, महिलांकरिता 5 जागा. ठीक आहे, 16 जागा आहेत टोटल, 16 पैकी 5 जागा महिलांना आहेत. त्यानंतर SCBC करिता 2 जागा आहेत 7 पैकी, EWS च्या 7 पैकी 2, त्यानंतर ओपन मध्ये 30 पैकी 9 अशा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याचा आपण फॉर्म भरले असतील, 10 नोव्हेंबर लास्ट डेट होती. ठीक आहे, हे कोणी कोणी पात्र आहेत ते बघूया आपण. याच्याकरिता परिवीक्षिका अधिकारी वेतन वगैरे सांगितलेले आपल्याला. ज्या महिलांचं किंवा विद्यार्थ्यांचं एनी ग्रॅज्युएट म्हणजे कोणत्याही विद्यापीठामधील तुम्ही पदवी उत्तीर्ण असाल, आर्ट कॉमर्स सायन्स कोणत्याही शाखेतील, तर तुम्ही फॉर्म भरू शकत होते. ठीक आहे, यामध्ये आपण त्याच्या संदर्भात बघूया काय काय दिलेलं आहे. एकूण शैक्षणिक पात्रता परिवीक्षिका अधिकारी गट क, संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी धारण करणे आवश्यक राहील. S14 नुसार तुम्हाला पेमेंट असणार आहे. ठीक आहे. अजून यामध्ये संरक्षण अधिकारी हे पद आहे. एकूण किती ऍप्लिकेशन आलेले आहेत ICDS आयुक्तालयामध्ये, त्याची जी एक्झाम आहे TCS मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. 3 महिन्यानंतर, 3 ते 4 महिन्यानंतर ही परीक्षा असणार आहे. ठीक आहे. त्याकरिता तुम्हाला आतापासूनच अभ्यास करायचा आहे. याचा जो सिलेबस दिलेला आहे यांनी ते बघूया आपण एकदा काय काय असणार आहे यामध्ये. ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा असणार आहे. परिवीक्षिका अधिकारी गट क 200 मार्काकरिता ऑनलाईन परीक्षा असणार आहे. एकूण 200 गुण आणि 120 मिनिटाचा आपल्याला परीक्षेचा कालावधी असणार आहे. यामध्ये त्यांनी सिलेबस मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके मध्ये पण महाराष्ट्र इतिहास असेल, भारताचा आधुनिक भारताचा इतिहास असेल, महाराष्ट्र भूगोल, भारताचा भूगोल, अर्थशास्त्र, पॉलिटी, ग्रामपंचायत राज, चालू घडामोडी या संपूर्ण विषयाचा समावेश असणार आहे. ठीक आहे. ही संपूर्ण तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. त्या परतच आपण जी बॅच स्टार्ट झालेली आहे त्याविषयी माहिती बघूया. अजून कोणाचे फॉर्म भरायचे राहिले असतील, समाज कल्याण विभाग 30 नोव्हेंबर पर्यंत लास्ट डेट आहे. लवकरात लवकर सर्वांनी फॉर्म भरायचे आहेत. यामध्ये पण गृहपाल, महिलांकरिता गृहपाल किंवा त्याला अधीक्षक म्हणतात, 93 पोस्ट आहेत आणि सर्वसाधारणमध्ये 63, दोन्ही ठिकाणी तुम्ही फॉर्म करिता अप्लाय करू शकता. समाज कल्याण विभाग भरती 2025 जी एक्झाम येणाऱ्या वर्षामध्ये 2025 मध्ये होणार आहे. फॉर्म भरणे चालू आहेत. ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्ही पदाकरिता तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण करून घेणार आहोत, PYQ सोबतच MCQ, त्यानंतर सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर जे आहेत अनलिमिटेड वेळा बघण्याची सुविधा पण OOAcademy मार्फत दिलेली आहे. याकरिता कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे. यामध्ये पण समाज कल्याणमध्ये पण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याचा अजून पण वेळ गेलेली नाहीये. 30 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही सर्व मेल अँड फिमेल सर्वांनी फॉर्म भरायचे आहेत. किमान 18 ते 38 ओपन करिता आणि कॅटेगरी करिता 43, बाकी अंशकालीन कर्मचारी असतील, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक यांच्याकरिता 5 वर्षाची वयाची अट शिथिल केलेली आहे. 1000 रुपये फी असणार आहे. ही पण एक्झाम TCS company मार्फत कंडक्ट केली जाणार आहे.
तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जास्तीत जास्त लोकांनी लाईक करायचा आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे डेमो क्लास असतील, रिझल्ट अपडेट असेल किंवा येणारी जाहिरातीविषयी माहिती असेल, तुम्हाला नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत जाईल. ठीक आहे, thank you सर्वांचे.